तू अजिबात काय घा.
महेश, कोणची जानू बोलती, कोणची जा.
ए, काय झालं ग? का बसली अशी उदास तू? आणि तुला मी डॉक्टरांकडे जायला सांगितलं तर गेलती का डॉक्टरांकडे तू?
अहो, तो डॉक्टर पागल आहे, त्याला कसलीच अक्कल नाही, बिनडोक एकदम. कोणी डॉक्टर केलाय त्याला?
का, काय झालं?
अहो, माझं डोकं दुखतंय.
हां.
आणि त्याने माझ्या डोक्याची सिटी स्कॅन करायला लावली.
मग?
अहो, माझ्या एकटीच्या डोक्यासाठी अख्खी सिटी कशाला स्कॅन करायची? बावट येडे, त्या हॉस्पिटलमध्ये नेऊन सोडा त्याला.
अगं, सिटी स्कॅन म्हणजे काय माहिती आहे का?
माहिती आहे.
अख्खी सिटी नाही स्कॅन करायची.
मग?
तुझी जी डोकं असतं ना, ती एक मशीन असते. त्यात तुझ्या डोक्यात मेंदूत काय कांदे बटाटे भरल्यात का नाही तर का तसाच मोकळा मेंदू पाठवलाय तुझा, ती बघायला लागते त्या मशीनमध्ये. कळलं का? त्याला म्हणतात सिटी स्कॅन. तुला वाटलं अख्खी सिटी स्कॅन करायची.
मग मला तसंच वाटलं ना.
ते तुझं डोकं बघूनच बराबर सांगितलं त्यांनी.
काय?
ते सिटी स्कॅन करावं लागेल तुझी म्हणून ग.
का माझ्या डोक्यावर लिहिलंय का तसं काय?
नाही नाही, ते
नाही लिहिलं असलं तर सांगा, मला वाचा येत नसलं, तुम्हाला वाचा येत असलं तर. तुमची जास्त शाळा झाली ना.
त्याला माहिती आहे तुझ्या मेंदूत काय आहे का नाही ते.
आत्ती शहाणा नवरा भेटला मला बी. त्या डॉक्टरचीच साईड घेणार. तुम्हाला नाहीतरी घाण सवय लागली एक, कधीच बायकोची साईड घेत नाही कोणत्या बी गोष्टीत. कधी भांडण हो कोणासोबत, कोणी मला भांडायला येऊ द्या, घरातले भांडू द्या, बाहेर भांडू द्या, कोणी बी मला भांडायला आलं तर तुम्ही त्यांचीच साईड घेता, माझी तर कधीच साईड घेत नाही. आता डॉक्टरकडे गेले तर डॉक्टरचीच साईड घेतली तुम्ही, माझी घेतली का? कधी कधीच हा माणूस माझी साईड घेत नाही, कधीच नाही.
अगं, तू काय गाडी चालवती का तुझी साईड घ्यायला? कोणची साईड असते तुझी? लेफ्ट साईड का राईट साईड घ्यायची तुझी?
त्यामुळे तुमचं आणि माझं जमत नाही. तर डोकं लागलंय इतकं दुखायला, फुटायची वारी आली. आणि ह्या माणसाचं काय असतं काय माहिती, येऊन डोक्या हातोडा घालत बसायचं काम.
अगं, सकाळीच तुम्हाला हे म्हणलीच की, आठव काय म्हणलीस ती?
काय म्हणलं?
लगेच विसरून जाते का ग तू? सकाळी तर म्हणली भांडणार नाही, काय नाही. काय म्हणली होतीस तू सकाळी?
कधी म्हणलं मी काय?
हेच तुला ध्यानात राहत नाही म्हणतो तुला डॉक्टरांनी सिटी स्कॅन करायला लावली होती, कारण तुझ्या डोक्यात मेंदूच नाही असं वाटायला लागलंय मला. तुला सकाळी बोललेलं काय ध्यानात राही ना? आठव बरं तू.
काय म्हणलेलं बरं मी?
ओ, good morning.
Good morning.
अहो, आपल्या लग्नाला आहे ना 13 वर्ष झाले, तरी पण अजून आपलं भांडण झालं नाही. आणि भांडण कधी करायचं पण नाही, आणि जरी झालं ना तरी लगेच मिटवून घ्यायचं. कारण की नवरा बायको आहेत ना, संसारातल्या गाडीचे दोन चाक असतात, त्यातलं एक जरी चाक खराब झालं ना तर गाडी चालत नाही.
म्हणून तर मी टिपणी ठेवली ना.
आ?
ते अगं म्हणून तर मी म्हणतोय आपण दोघांनी भांडायचं नाही, चांगलं राहायचं, नीटनाटकं राहायचं. लोकांना जे पाहिजे तेच करायचं नाही. लोकांना काय वाटतं, ह्यांचे लय भांडणं व्हावीत, ह्यांचा संसार मोडावा, हिने माहेरी निघून जावं, ह्यो एकटाच पडावा, लेकरा बाळाचा हाल व्हावं, असं लोकांना वाटतं. म्हणून आपण ना भांडणं करायचे नाहीत. हां.
नाही नाही, अजिबात भांडणं करायची नाही.
हां, चालतंय चालतंय. I love you.
Hello Bittu. चहा बनवू?
हो, चालेल ना.
हा, आठवलं आठवलं आठवलं.
आठवलं ना?
आठवलं. नाही भांडणं करायचे, सॉरी.
आणि तू सकाळी बोललेलं लगेच संध्याकाळी भांडण चालू करते, म्हणलं काय त्याचा उपयोग आहे का ग?
अहो, माझ्या लक्षात तर राहत नाही ना, माझ्या लक्षातच राहत नाही अजिबात.
हां,
काय करू मी तरी?
लगेच कुठं माझं गालगोचकं घेते, असं करते तसं करते, असं असतं का? अशाने संसार कडेला जाईन का आपला?
नाही नाही नाही.
हां.
नाही. बरं ऐका ना, मी जेवायला स्वयंपाक केलाय, जेवण करून घ्या.
हां. हां. बरं बरं, चालेल, चला मग.
चला. ओ, चला जेवायला.
हा ना ना. हे काय एकच ताट?
हा.
का?
अहो, मला उपास आहे की, जेवा.
उपास आहे तुला? बरं बरं, ठीक आहे. उपासाला काय खाल्लं का नाही तू?
खाल्ले की.
काय काय खाल्लं?
अहो, राजगिरीचे लाडू होते ना, ते बी खाल्ले.
हां. हां.
शेंगदाण्याचे लाडू होते ते पण खाल्ले. एक डझन केळी आत्याने आणून दिले ते, म्हणजे पोरांना बी देईन, तू बी खाय.
हां.
पण मला उपास आहे म्हणून मी एकटीनेच खाल्ले, पोरीला नाही ठेवले. परत आणून दे बरं का पोरींला.
बरं बरं बरं.
आणि शाबूस तांदूळ रात्री अर्धा किलो भिजाय घातलेला, आणि त्यात पावशेर शेंगदाण्याचा कूट टाकून मस्तपैकी शाबूस तांदूळ बनवला, ती पण खाल्लाय.
हां.
हम्म.
एक काम करू का?
काय?
तुला सफरचंद आणखीन त्या ह्याचे लाडू आणू का? काय त्याला म्हणतात, डिंक लाडू आणू का?
चालते का ना?
हां.
हा ना, लय भूक लागली मला.
बघ, नाही तर चक्कर फिकर यायची, खात जा.
हा, खात जाईन.
हां, कसला कडक निरंकारी उपास करते ना तू.
हा. हा क्या हो, मला सकाळ धरणं आत्याने एवढं खायला घातलंय मला, तरी पण मला आता थोडी थोडी चक्कर आल्याने व्हायला लागलंय अहो.
हां हां, असा निरंकारी उपास धरत जाऊ नका खाऊन पिऊन.
हम्म. हा.
बरं बरं, ठीक आहे.
पटपट पटपट जेव्हा मला चक्कर यायला लागले अहो.
हो हो, चालतंय चालतंय.
आणि काय काय बनवलंय तुम्ही?
बटाट्याची भाजी केली आणि कारलं केलं आणि चपाती. मला बोलाय पण येई नाही अहो.
हाय ना, एवढं खाऊन कडक निरंकारी उपास धरलाय ना, त्यामुळे चक्कर येत असेल.
अर्धा किलो आणा लाडू फक्त. छान झाली का भाजी?
ऐक ना, तुझं तोंड बघू, तुझे हात बघू. तोंड बी छान आहे, हात बी छान आहे, पण स्वयंपाक काय एवढा घाण करते का?
काय आहे तुमचा प्रत्येक वेळेस नाव ठेवता माझ्या स्वयंपाकाला? किती चांगलं खायला घालू मी तुम्हाला अजून? उद्यापासून नाही ना माझ्या हातचं जेवायचंच नाही. उद्यापासून आईला स्वयंपाक करायला लावा तुमच्या, मी स्वयंपाकच करणार नाही. नकोच मला स्वयंपाक करायला. 3 टाइम जेवा बसला का नाव ठेवतात. त्यापेक्षा माझं काम वाचन स्वयंपाक करायचं आणि तुमच्या आईला स्वयंपाक करायला लावा जावं, म्हणजे तुमचं पोट भरत. माझ्या स्वयंपाकाने तुमचं पोट भरत नाही ना. उद्यापासून नाही ना, नाही आजपासूनच, आजपासून तुमच्या आईला बनवायला लावा स्वयंपाक आणि करण खा दोघं पण. किती खायला घातलं ना चांगलं हे माणसा, किती चांगलं खायला घालू दे, असलंच असतंय, नाव ठेवायचे काम असतात नुसते. नका जेव, काय गरज नाही तुमची जेवायची. कुठनं पदार्थ पडले काय माहिती असला माणूस बाया. अहो किती खायला घालायचं तुम्हाला, किती घालायचं खायला? सकाळी नाश्ता द्यायचा, दुपारी जेवण द्यायचं, संध्याकाळी अजून गिळायला द्यायचं. आणि तरी पण माझ्या नाव कसं ठेवता स्वयंपाकाला, कसं काय नाव ठेवता माझ्या स्वयंपाकाला? अरे देवा, मी ठरवलेलं भांडायचं नाही, कुशाला मी भांडायला लागले. ओ तुम्हाला नाही आवडलं जेवण? ओ नाही भांडत मी.
आवडले की?
नाही आवडलं ना जेवण?
नाही आवडले, आवडले, लय छान झालंय अगं. बटाट्याची भाजी आणि तीन लय छान झाली.
नाही नसलं आवडलं ना तर मग मी काय करते, अजून दुसरा स्वयंपाक काय तर बनवते तुम्हाला जे आवडेल ते.
नाही नाही, हे छान झालंय.
नाही ना, भांडायचं नाही बाय, मी ठरवते भांडायचं नाही, मीच भांडते तुम्हाला सारखीच.
हा.
काय बाय माझ्या लक्षातच राहत नाही.
एक नंबर छान स्वयंपाक झालाय बघ. एका बुक्कीतच स्वयंपाक चांगला लागायला लागलाय.
<laughs> खा खा, पोट भरून खाऊन घ्या हो तुम्ही.
छान झालाय, छान. हा बस, त्याची इतकी टेस्ट आहे म्हणते का नाही.
हा.
नुसतं दोन घासातच माझं वाट भरलं बघ. असं वाटतंय बोट सुद्धा चाटून खावीत.
तरी मला नाव ठेवता. बघा बरं माझ्यात किती टॅलेंट आहे.
नाही.
दोन घासात माणसाचं पोट भरतंय मला, एक चपाती आपल्या घरादाराला पुरेल का नाही? म्हणजे अन्न पाण्याची किती बचत होती, तरी तुम्ही मला नाव ठेवता.
हा. नाही, छान झालाय स्वयंपाक.
हे का नाही?
हा, आता हे नेऊन ठेवू. हा आता.
ह्या दोन म्हणजे एका चपातीत दोन घासात तुमचं पोट भरलं, मग अजून दोन घासात तुमच्या आईचं पोट भरून, त्यानंतर दोन घासात सौम्याचं आणि दोन घासात श्राव्याचं आणि दोन घास मला राहतील.
हा मग हो. हम्म. बघ ना, बोट सुद्धा मी चोखून खाल्ली.
मग चालतंय, यातले दोन घास मला चपाती.
हा, ठेव जा ही आता.
ठेवते उपास सोडायला.
आजचा संसार आपला सुखाचा झाला. जा ठेव जा आता हा?
हा, माझ्या तितकं टॅलेंट कसं काय आलंय काय कळनाच मला. दोन घासच माणसाचं पोट भरतंय.
कुठून असली बाय पदरात पडली काय खरं नाही.
बरं ऐका ना, ओ मी ना चालले, माझ्या मैत्रिणीचा फोन आलता, म्हणजे पटकन ये 10 मिनिटात घरी, मग मी चालले तिच्या घरी.
हां. असं आहे का?
हा.
बरं बरं जा.
लगेच आले.
हा हा.
जेवण झालं ना? बस तुम्ही निवांत.
अगं, 10 मिनटं काय, अर्धा एक तास लागू दे तुला, काय अडचण नाही, जा.
चालतंय, टीव्ही बघत बसा, आले मी लगेच जाऊन.
हो हो, हो. तेवढंच मला सुख लागेल. आता हे गेली बाहेर, आयटमला तरी फोन लावतो. हा हॅलो.
हा बोल ना बेबी.
काय करते तू?
काय नाही, बसले.
बसली का?
हा.
जेवली का?
हो जेवली ना. तू जेवलास का?
जेवली? हो हो जेवलो.
काय खाल्लं?
अगं मी ना त्या म्हशीने काय केलं तर बनवा खायला काय त्या भाजीचा बी प्रकार कळाना मला आणि कशाचा प्रकार कळाना, काय केलं तर काय माहिती तिने.
मग एक काम कर ना बेबी.
हां.
ये ना बाहेर जाऊ आपण हॉटेलला दोघं पण जेवायला.
अगं नको, ती आता काय झालंय, त्या म्हशीला मी काय केलंय, तिला मागाशी सांगितलंय, ती म्हणली मैत्रिणीच्या घरी चालली, मग ते म्हणली 10 मिनटात येते माघारी. मी तिला म्हणलं 10 मिनटात नाही, तू अर्धा एक तास घे. हां मग ती म्हणून ती म्हैस जाऊन बसली तिकडं.
बरं. हो का?
बरं ऐक ना बेबी, आपण काय करू ना, संध्याकाळी काय करते तू? तर एक काम कर ना तू, संध्याकाळी ना आपण मस्तपैकी ह्याला जाऊ, हॉटेलला जाऊ, मस्तपैकी तुला जेवण वगैरे चारतो, मस्तपैकी शॉपिंग वगैरे करून देतो, तू काय काळजी करू नको. अगं मी आहे ना, आणि त्या म्हशीला काय कळू देत नाही, त्या म्हशीच्या काय तुम्हाला नादी लाग नको, मी बी नादी लागत नाही, तिला काय माहिती होऊ देत नाही, तिला बळच सांगतो मी काहीतरी की मी इकडे इकडे चाललो आहे म्हणून. बरं का जानू, तू काय काळजी करू नको, तू अजिबात काय
म्हैस कोणची जानू बोलती, कोणची जानू बोलती? म्हणून मला म्हणलं जाय बाहेर जा, म्हणून मला म्हणत होता बाहेर जा. आणि म्हैस दिसते मी तुम्हाला? कुठनं म्हैस दिसते? 3 टाइम माझ्या हातचं घेतात, मला म्हैस म्हणता का? म्हैस म्हणता वय मला? हा कुणाला बोलत होता तुम्ही? ह्याच्यासाठी मला म्हणलेलं का मैत्रिणीकडे जा, मैत्रिणीकडे जा. मी म्हणलं 10 मिनिटात माघार येते. नाही नाही, अर्धा तास तिथं बस. कशाला अर्धा एक तास मला म्हणलं जाऊन बस तिथं म्हणून? हा ह्याच्यासाठी म्हणलेलं का? असले धंदे करायला ना. फोन फोन बघू. लोक काय केलायचा? लोक कसं काय बदलला?
अहो तुम्ही ना लई चॅप्टर झालात, लई चॅप्टर झालात तुम्ही. मला तोंड गोड बोलता आणि मला म्हणता म्हैस आहे हे. म्हशी बरोबर लग्न करायला लय बरं वाटलं तुम्हाला. इकडं बघा, इकडं दिसतंय तर तोंडावर किती भोळ वाटत पण नाही कुणा बोलताय म्हणून मी घरात नसताना. बरं झालं मी आले. मी म्हणलं जाऊ दे बाई, माझा नवरा एकटाच घरी आहे, टीव्ही बघून बघून कवर बघणार, माझ्या नवऱ्याला करमणार नाही असं सांगून मी माझ्या मैत्रिणीला 10 मिनिटात माघारी आले. तर इकडं काय म्हैस आहे, म्हैस आहे. मी माणसांपाशी इतकं नीट बोलते माझ्या नवऱ्याला आणि माझा नवरा दुसऱ्यांपाशी माझी इज्जत काढतोय. मलाच माझा नवरा म्हणतोय दुसऱ्या बायांपाशी म्हैस आहे ही. मला आहे ना तुमच्या घरात राहायचंच नाही आता, कळलं ना? नाही राहायचं मला तुमच्या घरात. तुमच्या घरात राहू राहू तुम्हाला किती बी सांभाळून घेतलं ना तर तुम्ही काय सुधारायचं नाव घेत नाही. स्वयंपाकाला नाव ठेवता, मला नाव ठेवता, सतत मी काना हरता टाकत असते. आता मला तुमच्या घरातच राहायचं नाही, चालले मी. आता चालले मी, राहा एकटंच घरात.
अगं जा जा, मी बी जातो मंदिरात.
किती जरी मंदिरात गेलात ना आणि किती जरी नवस केलं ना तर मी माघारी येत नसते.
अगं नवस करायला नाही, देवाचा नवस फेडायला चाललोय मी.
आता तर कुठंच जात नसते मी.